पीक विम्या संदर्भात गंभीर आरोप जे आहेत ते काल तुमच्याकडनं विधानसभेमध्ये झालेले आहेत एका अधिकाऱ्याचं नाव देखील यामध्ये समोर येताना दिसत आहे नेमकं काय हे सगळं प्रकरण आहे कशा प्रकारे या अधिकाऱ्यांकडनं ह्या सगळ्या संगणमतानं हे सगळं केलं जात आहे घोटाळ केला जात आहे विनय आवटे हा गेली वीस वर्षापासून कृषी आयुक्तालयातच गरघर घर त्या ठिकाणी फिरतो आणि कोणत्याही कृषी आयुक्तालयातल्या कोणत्याही खात्यामध्ये जरी असला तरीसुद्धा पीक विम्याच्या बाबतीमध्ये सगळी धोरणं ठरण्याचा आणि त्याच्यावरती अंमलबजावणी करण्याच्या बाबतीतले सगळी कामं ही त्या एकट्याच व्यक्तीकडे असायची त्याच्यामधून ह्या खाजगी कंपन्यांना जास्तीत जास्त लाभ कसा होईल शेतकऱ्यांना विमा कमी कसा मिळेल म्हणजे शेतकऱ्यांना विमा देणारे लोक जर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना विमा कसा मिळणार नाही याची काळजी करत असतील आणि विमा कंपन्याकडनं दहा दहा टक्के रकमा घेऊन त्या ठिकाणी स्कायमेटसारखी हवामान खात्याची ती यंत्रणा उभा करून त्यांच्याकडूनही हप्ते घेऊन आणि मागच्या वर्षीचे त्याच्याही मागच्या वर्षीचे पैसे केंद्र आणि राज्य सरकारच्या हिश्श्याचे कंपन्यांना लगेच आलाआउट करायचे आणि हे रियल आहे चौकशी व्हावी त्या कंपन्यांनी ते पैसे शेअर्समध्ये गुंतवले खाजगी गुंतवणीमध्ये गुंतवले त्याच्यावरती व्याज कमावलं इकडं शेतकऱ्यांना पैसे द्यायचे नाही फक्त पुढचा हप्ता मात्र मागून घ्यायचा अशा पद्धतीनं विनय आवटे हा व्यक्ती त्या ठिकाणी काम केलेला आहे याच्यामुळं अनेक शेतकऱ्यांना विमासुद्धा त्या ठिकाणी मिळालेला नाही म्हणून त्याच्यावरती तीनशे दोन सारखं कलमसुद्धा लागू शकतं चौकशी जर केली तर आणि शेतकऱ्यांच्या विम्याच्या बाबतीमध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीने मग कृषी आयुक्तालयातले अधिकारी काही प्रमाणात त्याला जबाबदार आहे आणि कृषी सचिव कार्यालयातले सुद्धा काही लोक हे विनय आवटेलाच मदत करतात वीस वीस वर्ष माणूस एक माणूस कसं काय एका ठिकाणी काम करू शकतो म्हणजे याचं गौड गंबाल हे संपूर्ण पीक विम्याचं वाटुळं ह्या व्यक्तींनी केलेलं आहे त्याच्यामुळे याची चौकशी झाली पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी विनय आवटे नेमके कोणत्या पदावर आहे सध्याला कुठं आहेत आणि कशामध्ये याच्यामध्ये मुख्य सांख्यिकी या पदावरती आहे काही वेळा मी म्हणलं ना दुसऱ्या पदावरती सुद्धा आहे परंतु कोणतेही कृषी आयुक्त आले किंवा आणि त्यांनी काय करायचं त्यांच्याकडं चार्ज द्यायचं म्हणजे मंत्रालयापासून काही वेळा तर मंत्रीसुद्धा मी नाव कोणाचं घेणार नाही परंतु साधारणतः एकवीसच्या नंतर याच्यामध्ये जास्त घोटाळे एक रुपयाचा पीक विमा कोणत्या कृषी मंत्र्याच्या कालावधीत आला हे तुम्ही पाहून घ्या आणि ते जे कृषी मंत्री त्या कृषी मंत्र्यापासून विनय आवटेपर्यंत सगळ्यांचे लागे बांधे हे राहिले म्हणूनच एक रुपयात पीक विम्याच्या बाबतीमध्ये एका तालुक्यातले लोक संपूर्ण राज्यामध्ये पीक विमा भरत होते आणि यांच्या रकमा ज्या आहेत ते काही आता जिल्ह्यामध्ये जे विमा भ भरलेला आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये ते जवळपास अठरा ते वीस कोटी रुपये आणि त्याच्या चौकशी ज्या अधिकाऱ्याकडे दिली पाचशे पासष्ट खोट्या शेतकऱ्यांनी म्हणजे त्या जिल्ह्यातच राहत नाहीत जी जी आ, ते पाचशे पासष्ट शेतकरी परळी तालुक्यातले आणि त्यांची चौकशी करायच्याऐवजी फक्त जे पीक विमा भारतात त्या हे नाही का सरकारचे जे ई सेवा केंद्र त्या तेवीस ई सेवा केंद्रावरती फक्त कारवाई केली पण ज्या शेतकऱ्यांनी सरकारी जमिनीवर गायरान जमिनीवर त्याच्यानंतर वन खात्याच्या जमिनीवर जे प्रकल्प आहेत त्याच्यात भूसंपादित झालेल्या जमिनीवर सुद्धा यांनी पीक विमे भरले आणि बीड जिल्ह्यातल्या तर अकराच्या अकरा तालुक्यात भरले परभणी जिल्ह्यातल्या जवळजवळ तीन चार पाच तालुक्यात पैसे भरले यांची व्याप्ती एवढी वाढत गेली की नागपूरच्या संत्रेचा सुद्धा आमच्याच जिल्ह्यातले एकाच तालुक्यातले लोक पीक विमा भरत गेले वर्ध्यामध्ये भरत गेले अमरावती जालना सगळ्यात मोठं प्रकरण आता जे जालन्याचं निघालंय जालन्यामध्ये सुद्धा आमच्याच लोकांनी पैसे भरलेले आमच्या म्हणजे तत्कालीन कृषी मंत्र्यांच्या लोकांनी मग हे सगळं जे आहे ते हे विनय आवटे आणि इतर कंपन्या जॉईन करून घेत होत्या शंभर टक्के आहे नावानीशी पत्र दिलेत मी तत्कालीन कृषी मंत्री आणि याचं माझ्याकडे एवढा मोठा घट्ट आहे याचे पत्र दिलेत मी त्याच्या चौकशा सुरू झाल्यात हे बघा मी पत्र दिल्याच्या नंतर कालच सभागृहात सांगितलं की मी कृषी निविष्ठा त्याच्यानंतर नॅनो युरिया नॅनो डी ए पी त्याच्यानंतर सोयाबीनच्या बाबतीमधला घोटाळा कापसाच्या बंडीमधला घोटाळा या सगळ्याची जी आहे तक्रार केल्याच्या नंतर याच्या चौकशीचा प्रमुख विनय आवटेला केला आणि विनय आवटेची ज्यावेळेस तक्रार केली त्यावेळेस ह्या अठ्यात्तर ज्या कृषी निविष्ठा कंपन्या आहेत ज्या अधिकाऱ्यांशी संबंधित आहेत त्या अठ्याहत्तर कंपन्यामधल्या दोन कंपन्या एका माजी अधिकाऱ्याच्या मालकीच्या होत्या त्या रिटायर अधिकाऱ्याला यांच्या चौकशीचा प्रमुख केला म्हणजे आमच्या आम्ही जे केलेला भ्रष्टाचार आहे याच्यावरती तुम्ही पांघरून घाला आणि तुमच्या पांघरुण याच्यावरती आम्ही पांघरून घालतो हा धंदा त्या ठिकाणी झाला नाही ह्या सगळा जो गैरव्यवहार आहे हा मेजॉरिटी आमच्या जिल्ह्याचे कृषी मंत्री होते त्या कालावधीत जास्तीचा झालेला आहे तो पूर्वी अब्दुल सत्तारांच्या कालावधीत एवढा झालेला नाही त्याच्यानंतर आत्ताचे जे शिक्षण मंत्री आहेत त्यांच्या कालावधीत झालेला नाही आणि माझं तर स्पष्ट मत आहे की मी काही नावं घेतलेली आहेत तिथं काल हे जे खातं जे आहे ते मुळात जेलमध्ये गेलेले आकात चालवत होते आमच्या जिल्ह्याचे कृषी मंत्री चालवत नव्हते या कृषी खात्यातले अधिकारी पीक विमा कंपन्यांचे अधिकारी कृषी निविष्ठावाले अधिकारी यांची पुढं पुढं हिंमत एवढी झालेली आहे की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्र्याची खोटी सही हाणून खोट पत्र आणलेलं आहे किरण जाधवच्या नियुक्तीसाठी कारण पंधरा वर्ष तो गुण नियंत्रणवरती होता गुण नियंत्रण खातं त्याची नियुक्ती करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांचं खोटं पत्र जोडलेलं आहे कारण मी नंतर माहितीच्या अधिकारात ते पत्र मागितलं मला पत्र द्या तर कृषी खात्याकडे ते पत्र सुद्धा नाही पण नोट मात्र त्या पत्रावर पुटप झाली आणि त्याच्यावरती किरण जाधवची नियुक्ती गुण नियंत्रण विभागात पंधरा वर्षाच्या नंतर सुद्धा झाले शंभर टक्के आहे फक्त बारा गुंठ्यासाठी मारला होतो गरीब माणूस महादेव मुंडे आत्ता आत्ता पुढे येत आहे ना आणि त्याच्यामध्ये गोट्या गीते अजून एक राजू फड ह्या वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा ह्या सगळ्यांची नावं जी आहे ती नावं बाळा बांगर कधी एकेकाळी रोज ह्या आकाबरोबर असणारा माणूस आहे त्यांनी मीडियाच्या समोर स्टेटमेंट केलंय हां बाळा बांगर मला वाटतं त्यांच्या प्रेसमध्ये आणि काय आहे की मी ज्या वेळेस भेटायला गेलो त्यावेळेस तिथं एक त्या, त्या माणसाचं चमडं काढून आणलं होतं एक हाड काढून आणलं होतं आणि त्याचं ब्लडसुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होतं आणि ते दाख हे मी नाही बोललो बाळा बांगर बोललेले आणि त्याच्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली त्या ज्ञानेश्वरी मुंडेंचं ताईचं काय चूक आहे मला सांगा शेवटी औषध प्यायची पाळी एस पी कार्यालयाच्या समोर आली मग आत्तापर्यंत हे गोट्या घेते त्यातलाच एक आरोपी मागच्या कराडच्या तारखेला म्हणजे आकाच्या तारखेला तो जिल्हा न्यायालयात येतो मोकामधला कर आरोपी अशी तर आमचे बीडचे पोलीस कारवाई करतायत त्या ठिकाणी त्यामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांच्याकडनं आरोप झाले आहेत अतिदक्षता विभागातनं पोलीस हे नुसतं उत्तर देत आहेत काहीही त्यामध्ये चौकशी करत नाही फक्त हे बघा ज्ञानेश्वरी ताई मुंडे या माऊलीनं प्रत्येक वेळी जाऊन त्या ठिकाणी माझ्या मिस्टरचं काय झालं एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून हे ती जे आहे माऊली एकटीच लढते आणि त्या माऊलीचा भाऊ एक सतीश फड म्हणून दोघंच लढत आहेत मग पोलिसांचं एस पी तिथं आल्याच्यानंतर एस पीचं काम होतं ना की फक्त तपास बदलणं एवढं काम नाही व्हायला पाहिजे त्यांचे आरोपी अटक केले पाहिजे बाळा बांगरनी स्टेटमेंट केलेले सुद्धा पंधरा वीस दिवस होऊन गेले एवढ्या दिवसामध्ये उचलला आता काल ज्या वेळेस मीना नावाचा एक डी वाय एस पी आहे ज्याची नियुक्ती आकानी केलेली त्याच्याकडे तपास ठेवा तो काय तपास करणार काल मा, मा, त्या ज्ञानेश्वरी ताईंनी वीस पिल्याच्या नंतर पलीकडे म्हणजे नंतर आता एल सी बी कडे तपास दिला आणि आत्ता सांगताय गोठ्या गीत्याला पकडायला आम्ही पुण्याला टीम पाठवली म्हणून आतापर्यंत ज्या दिवशी बाळा भांगरनी स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून हे लोक फरार झाले मग कोण कोण फरार झाले त्याचे नाव दिलेले ते आरोपी पोलिसांनी का उचलले नाही अजूनही पोलिस दलामध्ये म्हणजे जे एल सी बी आहे एल सी बीमध्ये सुद्धा यांची नावं घेतलेली आहेत पूर्वी डबल डबल मला नावं घ्यायची गरज नाही मग त्या एस पींनी हे जे पोलिस दलातले अधिकारी डायरेक्ट सगळ्यांशी कॉम्प्रोमाइज कसं होईल आणि याच्यामधली ही जी गुंड टोळी आहे हिला मदत कसं होईल असे काम करणारे काही कर्मचारी पोलिसांमध्ये आहेत त्यांच्या साईड पोस्टला टाकायला नको एसपीनी त्यांना एल सी बीला घ्यायची त्यांना फक्त परळीतून काढायचं मग तर सगळीकडे लक्ष ठेवायला हे लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलिस दलाचं काम करण्यापेक्षा ह्या आका कंपनीचं काम करतात हे उघड होईल सर धनंजय मुंडे यांची भूमिका या सगळ्यामध्ये तुम्हाला एसपीची भूमिका संशयास्पद नाही परंतु एस पींना खालून जे अधिकारी लोक सांगतील तेच खरं असं मानण्याचा त्यांचा जो आहे तो स्वभाव चुकीचा आहे जरी कोणी काही सांगितलं तरीसुद्धा स्वतःच्या मताप्रमाणे काही निर्णय त्यांनी घ्यायला पाहिजे होते धडधडीत बाळा बांगरनी तुम्हाला स्टेटमेंट आहे माझ्या डोळ्याने मी आहे महादेव मुंडेच्या मर्डरच्या दुसऱ्या दिवशी कोण कोण तिथं आकाच्या जवळ होते कुणी कुणी ते ब्लड आणि ते ते आणून दाखवलं याचे नावासह तक्रार केल्याच्या नंतर त्या लोकांना उचलण्याचं काम कोणाचं होतं नाही संशयाची नाही परंतु खालचे लोक त्यांना प्रॉमटिंग चुकीचं करतात आणि ते त्याचं ऐकतात हा त्यांच्या स्वभावातला दोष आहे शंभर टक्के हे मी नाही म्हणलं वाल्मिक म्हणजे धनंजय मुंडेंचं पान ज्यांच्या मला हलत नाही ते आका असं मी नाही म्हणलं पंकजातही मानलेलं आहे ते दसरा मेळाव्याचं स्टेटमेंट काढा त्याच्यात त्या सुद्धा आहे कृषी मंत्र्याचा सहभाग नाही असं कसं सहभाग आहे ना कृषी मंत्रालयापर्यंत याचे धागेदोरे पीक विम्याच्या घोटाळ्याचे त्याच्यानंतर नॅनो युरिया नॅनो डी ए पी कापसाची बंडी सोयाबीनच्या बाबतीतल्या काही ज्या करायच्या हे आहे स्प्रे पंप प्रत्येक खरेदीमध्ये घोटाळा करण्यात आलेला आहे विद्यापीठाला दिलेल्या कामाच्या बाबतीतसुद्धा घोटाळा करण्यात आलेला आहे त्या परळीमध्ये कोण एक तालुका आहे तिथं ता कृषी महाविद्यालय स्थापन करायला शंभर कोटी रुपये तिकडं पण दिलेले जाऊन तुमचा मीडियाचा एखादा मा हे पाठवा त्या कृषी म्हणजे विद्यालय जिथं स्थापन आहे तिथं खर्च झालेली रक्कम आणि ॲक्च्युअल काम हे पाहिलं तरी चालेल परतभणी विद्यापीठामध्ये एकशे चौदा कोटी रुपये हे फक्त उचलून घेण्यासाठीच पाठवण्यात आले असे अनेक घोटाळे जे आहेत त्याच्याशी डायरेक्ट कृषी मंत्र्याचाच समावेश आहे सर ज्ञानेश्वरी मुंडेंनी असा आरोप केला आहे की धनंजय मुंडे यांच्या वंगावरूनच वालूटकरांनी फोन दिला होता हे बघा धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरतीच त्यांचं ऑफिस होत आणि ते ऑफिस जे आहे ते हे आका चालवत होते पूर्णपणे मग बंगल्यावरून म्हणजे आका तिथूनच फोन करणार ना दुसरीकडून कुठं फोन करणार आणि हे जे हाडं वगैरे नेली ती सुद्धा त्यांच्या ऑफिसवरच नेलेली आहेत ना अजूनही ऑपरेट करलेला सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट फोन अलाउड आहेत फोन अलाउड आहेत आणि काय आहे की या लोकांच्या गँग्स मी गँग्स ऑफ वाशेपूर म्हणलं होतो तशा गँग्स ज्या आहेत अजूनसुद्धा ॲक्टिवेट आहेत आका जरी आत गेला तर आकाच्या हाताखालचे लोक हे पुढं सगळं काही चालवण्याचं चा प्लॅनिंग त्या ठिकाणी करतात आणि आकाला फोन वरती बोलण्याची मुभा आहे जेलमधून हो बोलतात गोट्या गीतेच्या बाबतीमध्ये तो अनेक प्रकरणामध्ये आहे बापू आंधळेच्या बाबतीत तोच गोट्या गीते महादेव मुंडेच्या प्रकरणात तोच एक सातभाई म्हणून एक जणाचे हातपाय मोडले तोच आरोपी त्याच्यानंतर वैद्यनाथ मंदिराच्या पुजाऱ्याचे हातपाय मोडले गुरव समाजाचा येतो आणि विशेषतः नाथरा गावचा रहिवासी या कृष माजी कृषी मंत्र्याच्या गावचा रहिवासी त्याचे हातपाय मोडले या सगळ्या प्रत्येक केसमध्ये गोट्या गीते हा आरोपी आहे म्हणून मी नाही म्हणलं पण बाळा बांगरांचं मत असं आहे की तो सायको केलं रे सायको कसा ठरवून अमुक अमुक ह्याला तोच त्या ठिकाणी उपस्थित राहतोय बापू आंधळेचा ज्यावेळेस मर्डर झाला त्यावेळेस बबन गित्ते हा पाटोदा तालुक्यात होता पण तरीसुद्धा बबन गित्तेचं नाव घेतलं गेलं आणि मर्डर मात्र यांनी केला हे असे म्हणजे हे गँग जे आहेत बरोबर डोके चालणार सायको किलर वगैरे नाही जे वरचा आका ऑर्डर देईल त्याप्रमाणे काम करणारा व्यक्ती म्हणजे हा गोट्या घेतील सायको किलर वेगळे असतात सायको किलर कोणते ते, ते रस्त्याच्या कडीनं कोणीतरी झोपले विशिष्ट पद्धतीने मानण्याचे हा सायको नाहीये हा ऑर्डर दिल्याच्या नंतर होणारा सायको आहे मी यापूर्वी तीन चार वेळा भेट घेतलेली लेखी पत्र आहे आणि आता पंधरा पानाचा आणि एकशे चौसष्टचा जबाब द्यायला तयार आहे ना बाळा बांगर बाळा बांगर नावाचा व्यक्ती एकशे चौसष्टचा म्हणजे कोर्टापुढे जबाब द्यायला तयार आहे याच्यापेक्षा अजून कोणतं पाहिजे एस पीना कोण कृष्णा आंधळे संतोष देशमुखांच्या मर्डर मधला कृष्णा आंधळे कृष्णा आंधळे गायब आहे तो बी लवकरात लवकर सापड नाही गायब केला असं मी म्हणणार नाही नाही तो आता पोलिसांचं काम आहे पोलिसांचं नाही त्याच्या बाबतीमध्ये सीआयडी कडे तपास आहे सी डी कडून कारण त्याच्या बाबतीत एस पी ला दोष देता येत नाही बीडच्या पोलिसांना ते कुठेबाई जे आहे हजारो कोटी तीन चार हजार कोटी रुपये ज्ञान राधा मल्टीस्टेटने बुडवले जिजाऊ मल्टीस्टेटने हजार बाराशे कोटी रुपये बुडवले आणखी बऱ्याचशा आहेत नाव बी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं असल्या काही मल्टीस्टेट आहेत यांनी जवळजवळ बीड जिल्हा सात साडेसात हजार कोटीला झोपवला त्यातले आरोपी आमच्या बीड जिल्ह्याच्या पोलिसांना सापडत नाही हे त्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये सुद्धा उघड झालेलं आहे आता मुख्यमंत्र्यांनी त्यांना प्रेशर केलं की काही करून ह्या लोकांना पकडा